हॅलो फ्रेंड्स, खूप दिवस झालं व्हिडिओ केला नव्हता, मग आता व्हिडिओ करायचंच ठरवलं आहे. तर बघूया माझे स्टुडंट काय काय करतात. आता मेकअपची ऑर्डर मी डन करून आली आहे, तर मी आता पार्लर ओपन करून दाखवते की पार्लरमध्ये नेमकं काय काय चालू आहे, स्टुडंट माझे नेमके काय काय करायला लागले. चला, मी आता पार्लर ओपन करते आहे, काय काय चालू आहे बघूया. अरे वा, सगळे तर मस्त प्रॅक्टिस करतायत. अंजली आय मेकअप करतीये, श्वेता काय करतीये, स्ट्रीप कट करतीये. अरे वा, आय मेकअपची प्रॅक्टिस तर खूप चांगली चालली आहे. एक मिनिट. अरे वा, खूप छान झालेला आहे मेकअप. इकडे बघा की, हाय का? आणता ताई. आता आत काय चाललेलं आहे बघूया आपण. आत रागिणीचं प्रॅक्टिस चाललेलं आहे हेअर वॉशची. रागिणी, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
दीपू शिकत आहे हो हेअर वॉश करायला. हेअर वॉश दीपू, समजलं का हेअर वॉश कसं करायचं, मसाज कसा करायचा? रागिणी, कसं फिलिंग आलंय?
मस्त.
दीपू करते काय हो व्यवस्थित?
खूप छान, मस्त केली.
चाललंय काय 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 काय. मी नसताना सुद्धा खूप छान प्रॅक्टिस चालू आहे, बघून खूप छान आनंद वाटला. एवढे सिन्सिअर व्हिडिओ करायला म्हणून सिन्सिअर झालाय काय का सगळी? <laughs> हां, आणि तर ताई, तुम्ही सिन्सिअर झालाय का हो व्हिडिओ करते म्हणून? <laughs> मग बोला ना झालायचा, बोला ना झालायचा. चला, आता दीपून हेअर वॉश घेतलेला आहे, बघूया अनेकदा दीपू काय करायला.
बघू शकता.
आता माझा I makeup. अरे वा वा, छान छान.
हातात दाखव.
चला, दीपू आता
होय मोहिनी, व्यवस्थित क्लीन झालं सगळं, चर्र आवाज येते.
आता.
प्रॅक्टिसमध्ये मग्न आहेत.
ए, बिर्याणीचं काय झालं आपला?
या बाईला विचार.
होय, बोला ना.
जाऊया म्हणलंय. कधी जाऊया? नुसतं जाऊया जाऊयाच आहे.
तुम्ही ठरवायचं.
यावेळी तर तुम्ही
ह्यांच्यामुळे कॅन्सल झालंय आपलं प्लॅनिंग सगळं.
यावेळी जर ह्यांनी कॅन्सल केल्या तर सगळ्या पार्टीचे चार्जेस फक्त
होय, आणि ट्रिपला पण आणि तर ते तुमच्यामुळे कॅन्सल झालंय, त्यामुळे ह्या ट्रिपला पण जायचं लक्षात ठेवा.
तुमच्या पण जर ग्रुपमध्ये असं कोण असेल प्लॅन तर ग्रुप फ्लॉप करणार तर नक्की कमेंट करून सांगा.
हा, कमेंट करा. आणि तर ते ह्यावेळी तुम्ही पाहिजे. चेहरा दाखवा, चेहरा दाखवा सगळ्यांना तुम्ही.
ह्याच त्या, ह्याच त्या, ह्याच बघा त्या.
ह्याच त्या. ह्यांच्यामुळे तोंडवर करा.
सगळे प्लॅन फ्लॉप करणारे ह्याच आहेत.
आमची बिर्याणी कॅन्सल झाली, आमची ट्रिप कॅन्सल झाली ह्याच त्या.
ह्याच आहेत त्या.
आता ह्यावेळी अनिता ताई बिर्याणीचा पण आपला कार्यक्रम व्यवस्थित व्हायला पाहिजे, ट्रिप पण नियोजन व्यवस्थित व्हायला पाहिजे.
जर अनिता ताईंनी आता ट्रिप आणि पार्टी कॅन्सल केल्या तर सगळं ट्रिप आणि पार्टीचे पैसे तुम्ही घालायचे.
होय, अनिता ताई देणार. होय अनिता ताई?
मंजूर? बोलो.
मंजूर, मंजूर की डन काय?
ए, तारीख बघ, वार बघ, घड्याळ बघ.
रागिनी तुझं का? रागिनी ट्रिपचं फायनल काय?
नाही केला तर बघा.
आणि अनिता ताईने कॅन्सल केलं तर अनिताला शिक्षा. दीपू फायनल काय? हा.
ठीक आहे. दुसरी आले का?
पहिला सांगा.
मी आयब्रो करून दाखवतो. म्हणजे आयब्रो करतो का? सगळं ह्यातच आहे ना? ह्यातच करतो ते एक ऑल इन वन. दीदी काय सांगितले हाय तेच करायचं. हे काय हे करायचं करतो मी शेड तयार करून घेतो.
काळा
नाही, काळा घ्यायचं नसतं.
काय होते?
कालचं बिग बॉस बघितलंय काय? काळ्या मनाची काळी बाई.
तो अडकून करायला की ती हिरा. हा.
चला, रागिनीला आता सीट द्या बसायला. ड्राय करायचे हेअर.
मी करते.
हा चला, श्वेता करणार आहे.
पुढे सरका जरा.
शिवानी, तिकडे या जरा.
बस काय?
रामतो नाही, इकडे सरका तुम्ही असं. ते स्टूल आत घालवा. हा. तू इकडे सर, इकडे चालू कर.
2 तास क्लायंट नसल्यामुळं आज प्रॅक्टिस चाललेली आहे.
डोळा बरं गेला.
वाढले म्हणून दिसत.
डोळसे तरी पण मी प्रयत्न करायला. मी आयब्रो करून दाखवतो. म्हणजे आयब्रो करतो का?
सगळं ह्यातच आहे ना?
ह्यातच करतो ते एक ऑल इन वन. दीदी काय सांगितले हाय तेच करायचं. हे काय हे करायचं करतो मी शेड तयार करून घेतो.
काळा
नाही, काळा घ्यायचं नसतं.
काय होते?
कालचं बिग बॉस बघितलंय काय? काळ्या मनाची काळी बाई.
तो अडकून करायला की ती हिरा.
चला, रागिनीला आता सीट द्या बसायला. ड्राय करायचे हेअर.
मी करते.
हा, चला, श्वेता करणार आहे.
पुढे सरका जरा.
शिवानी, तिकडे या जरा.
बस काय?
आमचं नाही, इकडे सरका तुम्ही असं. ते स्टूल आत घालवा. हा. ती इकडे सर, इकडे तोंड कर.
2 तास क्लायंट नसल्यामुळं आज प्रॅक्टिस चाललेली आहे.
डोळा वर गेला.
वाढले पण दिसत तरी पण मी
डोळे हे असं वर उचलायचं आणि हा हे बॉल असतो ना, या ह्याच्यावर हे करायचं ब्लेंडिंग. इथं वरती जायचं नाही कलर, पूर्ण डोळा पूर्ण रंगवायचा नाही, फक्त आय बॉलवर एवढाच ब्लेंड करायचं. हा एवढाच सॉकेट एवढा कुठं वर
आणि ते ताई, पहिला हातावर घ्या की, हातावर प्रॅक्टिस करा, घ्या की हातावर.
आता घेतली की आता डोळ्यावर जर करतो.
<laughs> ब्लेंडिंग व्यवस्थित यायला पाहिजे बघा. हां, प्रॉपर ब्लेंडिंग पाहिजे. हे शिवानीचं चाललंय बी काय काय जबरदस्त. अंजली आज मस्त दिसणार आहे. मला पण आज माझा पण छान मस्त हेअर कलर केला आहे. थांबा, दाखवतो.